आज मी तुम्हाला मैद्याची नाही तर गव्हाच्या पिठाची nankhatai बनवून दाखवणार आहे आणि तीही खुसखुशीत. तुम्ही बघू शकता खूपच छान बनलेली आहे, खुसखुशीत बनलेली आहे आणि तीही कढई, कुकर किंवा मायक्रोवेव्हमध्ये सर्व प्रकारमध्ये बनवून दाखवणार आहे. तर इथे अर्धा कप तूप घ्यायचं आहे, गाईचं किंवा म्हशीचं कोणतंही चालेल. मेजरमेंटसाठी कोणत्याही कप कटोरीचा यूज करू शकता, फक्त जी कटोरी तुम्ही घेणार आहे तर तीच कटोरी शेवटपर्यंत म्हणजे लास्टपर्यंत ठेवायची आहे. त्याच कटोरीने सर्व मेजरमेंट करायचं आहे. मेजरिंग कप असतील त्याने घेतलं तरीही चालेल. तर इथे अर्धा कप तूप घेतल्यानंतर अर्धा कप पिठी साखर घेतली आहे, तर अर्धा कपच्या ऐवजी पाऊण कप घ्यायची आहे, कारण मी बनवलेली nankhatai थोडी फिक्की झालेली. फिक्की हवी असेल तर अर्धा कप घ्यायची, अदरवाईज पाऊण कप घ्यायची. थोडी गोड हवी असेल तर पाऊण कप घ्यायची. आणि हे पूर्ण फेटायचं आहे, हलकं होईपर्यंत, एकजीव होईपर्यंत फेटायचं आहे. याला व्हाईटनेस येईपर्यंत याला फेटायचं आहे. तुम्ही बघू शकता व्हाईटिश कलर आलेला आहे. तर फेटून हलकं होईपर्यंत फेटायचं म्हणजे पाच ते सात मिनिटपर्यंत. आणि त्यानंतर दोन कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. जर तुम्हाला मी दाखवल्याप्रमाणे नुसतं गव्हाच्या पिठाची करायची असेल तर अशा प्रकारे करू शकता, अदरवाईज एक कप गव्हाचं पीठ आणि एक कप मैदा घ्यायचा आहे, किंवा एक कप गव्हाचं पीठ एक कप रवा घेऊ शकता, किंवा एक कप मैदा एक कप रवा पण घेऊ शकता. अशा प्रकारे मेजरमेंट घेतल्यानंतर यामध्ये थोडी वेलची पावडर घालायची आहे, म्हणजेच अर्धा चमचा किंवा एक चमचा आवडीनुसार. आणि त्यानंतर अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे. मेजरिंग चमचे नसतील तर पोहे खाण्याच्या चमच्याने अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे. अदरवाईज एक चमचा इनोचा घातला तरी काही हरकत नाही, इनो असेल तर इनोचा पण वापर करू शकता, किंवा नुसतं सोडा किंवा नुसतं बेकिंग पावडर घालायची असेल ना तर एक चमचा बेकिंग पावडर किंवा एक चमचा बेकिंग सोडा. अशा प्रकारे मोजून घेतल्यानंतर हे पूर्णपणे पूर्ण साहित्य मिक्स करायचं आहे हळूवारपणे, जास्त स्पीडली करायचं नाही, हळूहळू करायचं की जेणेकरून बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडरमधली पावर निघायला नको, म्हणून हे हळूहळू मिक्स करायचं. आता मी याला हाताने मिक्स करणार आहे, फेटायचं नाही आहे त्याला, फक्त मिक्स करायचं आहे हळूवारपणे. यामध्ये तुम्ही थोडीशी मिल्क पावडर, सुकं खोबरं किंवा ड्रायफ्रूट्स घातले तरी काही हरकत नाही, आवडीप्रमाणे घालायचं असेल तर घालू शकता थोड्या प्रमाणामध्ये, पण त्यासाठी तुपाचं प्रमाण थोडंसं वाढवावं लागेल, म्हणजे मिक्स करण्यासाठी तूप जरा जास्ती लागेल. म्हणून म्हटलं या प्रमाणामध्ये जरी करायचं असलं तर पाव कप काय करायचं, पीठ थोडंसं कमी घ्यायचं. आणि हे पूर्ण पीठ मिक्स करत असताना बाइंडिंग जर येत नसेल तर थोडं थोडं दूध घालायचं आहे. रूम टेम्परेचरचं दूध घालायचं, जास्ती थंडगार पण दूध नको आणि जास्ती कोमट पण दूध नको. तर बाइंडिंग येण्यासाठी थोडं थोडं दूध घालायचं, एक ते दोन टेबलस्पून. दूध घालायचं नसेल तर नुसतं तूप पण घालू शकता, थोडं बाइंडिंग येत नसेल तर थोडंसं तूप घालायचं. आणि बघू शकता बाइंडिंग आलेली आहे. तर अशा प्रकारे हलक्या हाताने हा डो तयार करायचा आहे.
जास्ती प्रेस करायचं नाही, हलक्या हाताने तयार करायचं आहे. आणि जर लूज बनला असेल तर थोडा वेळ बाइंडिंग येण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवला तरी काही हरकत नाही, पण मी बनवलेला डो लूज झालेला नव्हता म्हणून मी डायरेक्ट nankhatai तयार करायला घेतलेली. तर अशा प्रकारे मेजरमेंटनी जर nankhatai तयार करायची असेल तर एक मेजरिंग स्पून घ्यायचा आणि अशा प्रकारे nankhatai बनवायची. तुम्ही बघू शकता, चमचाच घेतला पाहिजे असंही काही नाही, कटोरी घेतली छोटीशी तरी काही हरकत नाही. आणि अशा प्रकारे थोडंसं प्रेस करायचं आणि कट केलेले बदाम लावलेले आहेत मी. अशा प्रकारे मोजून जर बनवायची नसेल nankhatai तर काय करायचं, पेढ्याच्या आकारा एवढा गोळा घ्यायचा आणि त्याला गोल करायचं, दोन तळ हातांच्या मध्ये घेऊन त्याला राऊंड शेप द्यायचा आणि प्रेस करायचं. अशा प्रकारे सुद्धा बनवू शकता. पण मी मेजरमेंट यासाठी घेतलं आहे की सगळ्या नानखटाया, सर्व नानखटाया एकसारख्या आल्या पाहिजेत म्हणून मी यासाठी मेजरिंग करूनच nankhatai बनवते आहे. तर त्यानंतर हाफ कट करून ठेवलेले बदाम लावलेले, तुम्ही यावरती काजू पण लावू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे पिस्ता पण लावू शकता, आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स लावायचे. आणि हे मेजर करताना काय करायचं, थोडंसं प्रेस करायचं. प्रेस केलं म्हणजे नानखटाईला तडे जाणार नाहीत. मी पहिल्यांदा काय केलं होतं, पहिल्यांदा मी प्रेस केलेलं नव्हतं, त्यामुळे नानखटाईला जास्तीत जास्त तडे गेलेले. ज्यावेळेस आपण चमच्यामध्ये तो उंडा भरतो म्हणजे डो भरतो ना, तर त्यावेळेस त्याला प्रेस करायचं आहे, म्हणजे थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे साईडने तडे जाणार नाहीत. थोडे साईडने नानखटाईला तडे गेलेले, कारण दोन ते तीन nankhatai बनवताना मी जास्ती प्रेस केलं नव्हतं आणि त्यानंतर मला एक्सपिरियन्स आल्यानंतर मी प्रेस करून भरलेलं तर छान आलेली. ज्यावेळेस आपण डो थोडासा प्रेस केल्यानंतर नानखटाईला बदाम लावतो, त्यानंतर पण थोडी nankhatai प्रेस करून घ्यायची, म्हणजे आतमध्ये कच्ची बनणार नाही, राहणार नाही. nankhatai बनवताना जास्ती थिकनेस घेतलात तर जास्ती वेळ बेक करावं लागेल, तर त्यासाठी मीडियम थिकनेस घ्यायचा आहे की जेणेकरून आतमध्ये कच्ची राहायला नको. तर ज्या ट्रेमध्ये मी nankhatai ठेवलेली आहे तर ती मायक्रोवेव्हमध्ये मी बेक करणार आहे. तर त्यामध्ये थोडं थोडं अंतर ठेवायचं आहे, गॅप ठेवायची आहे, एकदम चिकटून अशा nankhatai ठेवायचे नाहीत, कारण की त्या थोड्याशा स्प्रेड होतील, म्हणून थोडंसं अंतर ठेवून गॅप ठेवून nankhatai ठेवायची आहे. ट्रेमधली nankhatai मी मायक्रोवेव्हमध्ये बनवणार आहे आणि डिशमधली गॅसवरती बनवणार आहे. तर त्यानंतर आता पहिल्यांदा आपण मायक्रोवेव्हचं टेम्परेचर सेट करायचं आहे. तर त्यासाठी काय करायचं, कन्व्हेक्शन मोडवरती तुम्ही बघू शकता मी कन्व्हेक्शन प्रेस केलं आहे. कन्व्हेक्शन मोडचं बटन प्रेस केल्यानंतर टेम्परेचर सेट करायचं आहे. तर इथे मी वन सेवन्टी डिग्री सेट केलेलं आहे. नंतर मी मिनिटचं बटन प्रेस करून बारा मिनिट सेट केलेलं, तर बाराच्या ऐवजी चौदा ठेवलं तरी काही हरकत नाही. जास्ती थिकनेस असेल तर चौदा ठेवायचं, चौदा ते पंधरा किंवा बारा ते चौदा हे टायमिंग बरोबर आहे, परफेक्ट आहे. टेम्परेचर आणि टायमिंग सेट केल्यानंतर स्टार्टचं बटन ऑन करायचं आहे, प्रेस करायचं आहे. जर तुम्हाला नानखटाईच्या वरती जास्ती ब्राउनिश कलर नको असेल ना, तर वन सिक्स्टीवरती अठरा मिनिटपर्यंत nankhatai बेक करायची मायक्रोवेव्हमध्ये कन्व्हेक्शन मोडवरती. आणि प्रीहीट करून घेतलेलं मी मायक्रोवेव्ह अगोदर.
दोन मिनिटपर्यंत मी हे प्रीहीट करून घेतलेलं मायक्रोवेव्ह आणि त्यानंतर ही मी nankhatai बेक करण्यासाठी ठेवलेली. जर तुम्हाला nankhatai पांढरी शुभ्र हवी असेल तर मायक्रोवेव्हचं टेम्परेचर वन सिक्स्टी ठेवायचं आणि अठरा मिनिटसाठी बेक करायची nankhatai, म्हणजे छान पांढरी शुभ्र nankhatai तयार होईल. तर ही वन सेवन्टी डिग्रीवरती आपण बेक केलेली म्हणून हिला थोडा ब्राउनिश कलर जास्ती आलेला. जर नको असेल तर मी सांगितल्याप्रमाणे तसं टेम्परेचर घेतलं तर वन सिक्स्टी डिग्री अठरा मिनिटपर्यंत तरीही चालेल. आणि ही छान nankhatai तयार झालेली. गॅसवरती जर nankhatai तयार करायची असेल तर स्लो गॅसवरती पंधरा मिनिटसाठी बेक करायची आहे कुकरमध्ये किंवा कढईमध्ये. मी अगोदरचा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे उपवासाचे बिस्किट म्हणून, ते मी तुम्हाला बिस्किट गॅसवरती बनवून दाखवलेले आहेत कुकरमध्ये. तर आज मी स्पेशल मायक्रोवेव्हमध्ये nankhatai किंवा बिस्किट कशा प्रकारे तयार करायची किंवा त्याचं टेम्परेचर कशा प्रकारे ठेवायचं तर ते मी आज तुम्हाला दाखवलेलं आहे. ही nankhatai खूपच छान आणि खुसखुशीत बनलेली, तुम्ही नक्की करून बघा आणि मला कॉमेंट करून नक्की कळवायला विसरू नका. आणि एक प्लीज लाईक करायला विसरू नका. तुमचं एक लाईक मला भरपूर मोटिवेट करतं, त्यासाठी लाईक करायचं आहे की जेणेकरून यूट्यूब माझा व्हिडिओ फ्रंटला आणेल, त्यासाठी लाईक करायचं आहे. तर पुन्हा भेटूया एक नव्या खमंग रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं मजेत राहा.